मला सांग आता. कोण? तू काहीतरी सांगत होती ना, तू काहीतरी म्हणत होती ना. आतू स्कूलला गेली. हो. दोन चाकी आणते आतू. हो. ओके. आता रडायचं नाही, रुसून बसायचं नाही, ओके? ठीक आहे. आता लक्ष टीव्हीकडे आहे. मगाशपासनं रुसून बसली होती की आत्या कुठं गेली बा म्हणून वर गेली होती, वरच्या रूममध्ये शोधायला. वर अभ्यास करत असते ना तिची आत्या, तर तिला वाटलं की म्हणजे वरती गेली आहे अभ्यास करायला. तिला माहीतच नाही लपून जावं लागतं कुठे बाहेर जायचं म्हटलं की, नाही तर मागे लागते ही. तर त्या लपून गेल्या, तिचं लक्ष नव्हतं त्यावेळेस. तर थोडा वेळ TV बघितली आणि तिला वाटलं की आता कुठं गेले काय, तर असं वाटलं असेल तिला, तर वर जाऊन बघितली आणि दार ठोकत होती. दार लावून दिसलं असेल तिला असं, आणि खाली आली आणि रुसून बसली होती. तिला सांगितलं मग आतू येते, दोन चाकी आणते तुझ्यासाठी. तेव्हा आता तिचं टीव्हीकडे लक्ष गेलं आहे. आता TV लक्षपूर्वक छान बघून राहिली. तर चला, भेटूयात थोड्या वेळाने.